10 जुलै रोजी गुरुपौर्णिमा निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन. श्री दिगंबर मुनीनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने गुरुपौर्णिमा निमित्त 10 जुलै 2025 गुरुवार रोजी गुरुवर्य श्री विष्णू कारमपुरी महाराज यांच्या निवासस्थानी विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक व सार्वजनिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती श्रीनाथ भजनी मंडळाचे सेक्रेटरी श्रीनिवास चिलवेरी यांनी प्रसिद्धी पत्रकाराद्वारे दिली आहे. गुरुपौर्णिमा निमित्त गुरुवार दिनांक 10 जुलै 2025 रोजी विष्णू कारमपुरी महाराज यांच्या निवासस्थान विजयनगर 70 फूट रोड येथे सकाळी 8 वाजता गुरु झेंडावंदन, 9 वाजता महाअभिषेक, 10 ते 12 वाजेपर्यंत सद्गुरू पूजा, 12 ते 2 वाजेपर्यंत विविध भजनी मंडळाचे भजन कार्यक्रम, दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद वाटप, सायंकाळी 5 वाजता काल्याचे कीर्तन, सायंकाळी 7 वाजता महात्मा लिंग पूजा, रात्री 8 ते 10 स्त्री शक्ती पूजा. या सर्व कार्यक्रमास गुरुभक्त, हरिभक्त व नागरिक भाविक भक्तगण यांनी श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीनिवास चलवेरी, मुनीनाथ कारमपुरी महाराज यांनी केले आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री दिगंबर मुनिनाथ महाराज की जय. श्री सुशीला माता गुरुमाऊली की जय. सर्व भक्तांना, मित्रपरिवार, गुरुजनांना, सर्व मित्रपरिवारांना जाहीर निमंत्रण देण्यात येते की गुरुवार रोजी दिनांक 10 जुलै 2025 गुरुवार रोजी श्री गुरुपौर्णिमा असल्याकारणाने दरवर्षाप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दिगंबर मुन्नाथ महाराजांची व श्री सुशीला माता गुरुमाऊली यांची गुरुपूजा माझ्या स्वतःच्या निवासस्थानी 70 फूट रोड येथील गुरुमाऊली या निवासस्थानी सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत विविध कार्यक्रमाद्वारे, त्यामध्ये गुरुपूजा, गुरुसेवा, त्याचबरोबर अभिषेक, झेंडावंदन, भजन, कीर्तन आणि महाप्रसाद, त्याचबरोबर शेवटचा गुलालाचा कार्यक्रम, असं धार्मिक, सामाजिक आणि सार्वजनिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण या गुरुपूजा कार्यक्रमास मित्रपरिवारासह, सहकुटुंब परिवारासह दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत उपस्थित राहून तीर्थप्रसाद, भजन आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे विनंती मी गुरुवर्य विष्णू कारमपुरी महाराज आपल्याला साष्टांग दंडवत घालून करीत आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय. जय गुरुदेव.